नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीची सांगता किंवा नवरात्रीचे व्रत हे कुमारिका पूजनाशिवाय अपूर्ण मानलं जातं, ज्याला आपण नवरात्रीचा प्राण म्हणतो. दुर्गा सप्तशतीचे पारायण कोणी करत असेल तर त्यांचं उद्यापन सुद्धा कन्यापूजन केल्याशिवाय पूर्ण होत नाही. असा हा नवरात्रीचा प्राण, नवरात्रीचा मूळ गाभा. तर कन्यापूजन नेमकं कसं करायचं, संपूर्ण माहिती, त्याबाबतचे तुमचे काही जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तसेच संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंटमध्ये लिहा ओम श्री महागौरी देवे नमः किंवा जय दुर्गा माता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये कन्यापूजन करणे विशेष महत्त्वाचं मानलं जातं. नवरात्रीमध्ये आपण भलेही घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीची उपासना केली असेल किंवा नसतील, किंवा देवीची कोणत्याही प्रकारची सेवा आपल्याकडून जर झाली नसेल तरी पण नवरात्रीमध्ये आपण फक्त कन्यापूजन केलं तरी पण संपूर्ण नवरात्रीच्या व्रताचं फळ, पुण्यफळ आपल्याला त्यातून मिळत असतं आणि त्यामुळे प्रत्येकाने कन्यापूजन हे आवश्यक करावं. त्यातल्या त्यात कन्यापूजन करण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण हे आहे, दुर्गा देवीचं कुमारिका स्वरूप अतिशय प्रभावी मानलं जातं आणि आपल्याला ज्या कुलस्वामिनी आहेत त्यासुद्धा दुर्गा देवीचं रूप आहेत किंवा दुर्गा देवीचा अवतार आहेत आणि त्यामुळे आपण जर देवीच्या या कुमारिका स्वरूपांची मनोभावी पूजा केली तर देवी आपल्यावर नक्कीच प्रसन्न होते आणि आपल्या मनातील अगदी लहानात लहान इच्छा असेल किंवा आपण एखाद्या संकटात सापडलेला असो, आपल्या घरामध्ये काही अडीअडचणी असतील तर त्यासुद्धा या कन्यांच्या पावलाने दूर होतात. त्यामुळे कन्यापूजनांचा हा सर्व सार आहे. एक एक करून आपण सर्व माहिती जाणून घेऊया. कन्यापूजन नक्की कधी करावं? तसं नवरात्रीच्या कोणत्याही माळेला म्हणजे अगदी पहिल्या माळेपासून शेवटच्या माळेपर्यंत आपण कोणत्याही एका दिवशी कन्यापूजन नक्की करू शकतो. पण नवरात्रीच्या आठव्या माळेला कन्यापूजन करण्याला विशेष असं महत्त्व दिलंय, कारण आठवी माळ या अर्थाने की त्या दिवशी दुर्गाष्टमी असते. महागौरी या रूपांचं पूजन या दिवशी होत असतं आणि या दिवसाला महाअष्टमी असं म्हणतात. त्यामुळे या दिवशी जर आपण कुमारिका पूजन केलं तर आपल्याला ते विशेष असं लाभदायी फळ मिळतं. आता समजा तुमच्यापैकी कोणी अष्टमीच्या अगोदर कन्यापूजन केलेलं असेल तर तुम्हाला ते आत्ता करण्याची गरज नाही, एकदा केलं बस झालं. आता ज्यांना अष्टमीला करणं शक्य होणार नाही त्यांनी नवमीला म्हणजे रामनवमीला देखील कन्यापूजन केलं तरी पण चालेल. पण ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी अष्टमीच्या दिवशी म्हणजेच यंदा पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला शनिवारी च्या दिवशी कन्यापूजन करा. चार एप्रिल शुक्रवारला देवीचाच वार असतो आणि त्या दिवशी जरी कन्यापूजन केलं तरीही चालेल. त्या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीच्या महागौरी रूपांची पूजा करता येणार आहे.
ज्यांना दुर्गा सप्तशतीचे पारायण या दिवशी समाप्त करायचं असेल, म्हणजे पारायणाची सांगता करायची असेल, तसं पण दुर्गा सप्तशतीचं जे काही पारायण असतं त्याचं उद्यापन कसं करावं तुमच्यापैकी बरेच जण विचारतात. तर उद्यापन म्हणजे विशेष असं काही नसतं. त्या दिवशी आपण कन्या पूजन करायचं असतं आणि त्यानिमित्ताने आपण त्या कन्यांना ज्या काही भेटवस्तू देतो किंवा दानधर्म करतो तर तेच आपलं एक प्रकारचं पारण्याचं उद्यापन किंवा पारण्याची सांगता आपण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने हे कन्यापूजन तुम्हाला यंदा पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला शनिवारच्या दिवशी करता येईल, सहा एप्रिलला रविवारच्या दिवशी करता येईल आणि त्या दिवशी घटाचं उद्यापन असेल आणि रामनवमीसुद्धा आपल्याला साजरी करायची आहे. आता आपण थोडक्यात अष्टमी तिथीची पंचांगानुसार माहिती जाणून घेऊया, कारण पंचांगातल्या माहितीमधून आपल्याला भरपूर गोष्टी कळतात, जसे की राहुकाळ कधी आहे, कन्यांना बोलवण्याची योग्य वेळ कोणती, देवीच्या पूजनाची योग्य वेळ कोणती हे जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीत कन्यापूजनासाठी शुभ मुहूर्त आहे अष्टमीला म्हणजे पाच एप्रिलला आणि नवमी सहा एप्रिल रोजी आहे. तर अष्टमी दिवशी पाच एप्रिल रोजी शनिवारी अभिजित मुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत. नवमीला सहा एप्रिलला रविवारी आहे अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंत. राहू काळ पाहूयात. पाच एप्रिलला दुपारी दोन तीस ते चार वाजेपर्यंत असेल आणि सहा एप्रिलला म्हणजे नवमी दिवशी दुपारी दोन तीस ते चार वाजेपर्यंत. म्हणजे राहू काळामध्ये आपल्याला कोणतेही शुभकार्य किंवा कन्यापूजन करायचं नाहीये. शुभ मुहूर्तावर तुम्ही कन्यापूजन करू शकता किंवा राहू काळ सोडून तुम्ही इतर वेळेस ही कन्यापूजन करू शकता, पण सकाळची वेळ उत्तम असते. तसेच ब्रह्ममुहूर्ताचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही या वेळेमध्ये देवीची पूजा करू शकता, जसे की घटाला पाणी घालणं, माळा अर्पण करणं, दुर्गा सप्तशतीचा पाठ करणं किंवा देवीची आरती करणं, कन्यापूजन करणं या गोष्टींचा लाभ तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर घेता येईल. या दिवशी तुम्ही मुलींना आमंत्रित करू शकता. दिवसभर सुकर्म योग्य योग आहे आणि त्यामुळे दिवसभरात तुम्हाला कन्यापूजन करायचं असेल तर सकाळची वेळ सुद्धा अतिशय शुभ आहे. आपण कन्यापूजन करायचं म्हटलं तर एवढ्या सकाळी आपल्याला जमणार नाही. जरी मुहूर्तामध्ये कन्यापूजन करता आलं नाही तरी दिवसभरात कधीही करा, फक्त राहू काळ आहे तो काळामध्ये आपल्याला कन्यापूजन करायचं नाही. तुम्ही कधीही कन्यांना बोलवू शकता. अगदी लक्ष्मी येण्याची जी काही वेळ असते संध्याकाळची साडेसहाची, त्यावेळेस सुद्धा तुम्ही कन्यांना बोलवलं तरी पण चालेल. आता आपण कन्यापूजन नेमकं कसं करावं, त्यासाठी किती कन्या आमंत्रित कराव्यात याबद्दलची माहिती जाणून घेऊयात. बघा, कन्यापूजन करण्यासाठी तुम्ही एक ते नऊ या संख्येमध्ये कितीही कन्या बोलवू शकता. कारण बऱ्याच जणी म्हणतात की आम्हाला कन्या मिळत नाही, मग आम्ही एवढ्या बोलवल्या तर चालेल का, तेवढ्या बोलवल्या तर चालेल का? तर हो चालेल. कारण तुम्ही एक कन्या बोलवून तिची कन्यापूजनाच्या निमित्ताने पूजा केली आणि नऊ कन्या बोलवून त्यांची कन्यापूजनाच्या निमित्ताने पूजा केली तरी पण तुम्हाला फळ हे मिळणारच आहे. तुम्ही कन्यापूजनाला एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा जेवढ्या तुम्हाला कुमारिका मिळतील, कन्या मिळतील तेवढ्या तुम्ही बोलवू शकता.
अगदी म्हणजे की अकरा असाव्यात, नऊच असाव्यात, सातच असाव्यात असं काही नाही. अगदी तुम्हाला एक मिळाली, दोन मिळाली, ज्या मिळतील त्यासुद्धा चालतील. आणि नाहीच कोणी तर तुम्ही तुमच्या घरची मुलगी आहे ना, तिचे सुद्धा तुम्ही कन्यापूजन करू शकता. पण तुमचं कन्यापूजन तेव्हा पूर्ण होईल जेव्हा तुम्ही या मुलींबरोबर एखाद्या मुलाला सुद्धा आमंत्रित कराल. कारण जोपर्यंत कन्यापूजनामध्ये एखादा मुलगा सामील नसेल तोपर्यंत तुमचं कन्यापूजन जे आहे ते अपूर्ण राहील, ते पूर्ण होणार नाही. एक मुलगा यासाठी बोलवायचा असतो, बटूक म्हणून आपल्याला त्याची पूजा करायची असते. प्रत्येक देवीच्या मंदिरात सुरक्षा रक्षक म्हणून महादेवाच्या रूपात भैरव यांना स्थान दिलेलं आहे आणि हे देवीचे शक्तिपीठ स्थापन करण्यासाठी महादेव स्वतः पृथ्वीवरती आले होते. आपले जे साडेतीन शक्तिपीठ आहेत त्यामध्ये तीन शक्तिपीठामध्ये तुम्हाला शिवशक्ती दिसून येईल. म्हणजे वणीची सप्तशृंगी आई असेल, तसे तुळजापूरची आई भवानी, तसेच कोल्हापूरची महालक्ष्मी यांच्या मंदिरात तुम्हाला त्यांच्या डोक्यावर किंवा त्यांच्या मंदिरात आसपास शिवशक्तींचे दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे आपल्याला आपल्या घरी या एका मुलाला आमंत्रित करायचं असतं. कोणत्याही वयाचा मुलगा बोलवू शकता. भगवान शिवशंकरांचा किंवा भैरवांचे रूप मानून जिथं जिथं देवीची शक्तिपीठ स्थापन झाली त्याचबरोबर महादेवांनी आपल्या स्वरूपात भैरव यांना प्रत्येक दरबारात तैनात केलं. भैरव पूजेशिवाय देवीची पूजा अपुरी राहते आणि त्यामुळे एक मुलगा आपल्याला बोलवायचाच आहे. ज्यांना पिरियड्स आलेले नसतात अशा कुमारिका आपल्याला बोलवायच्या आहेत. दहा वर्षापेक्षा लहान ज्या कन्या असतात, मुली असतात त्यांना बोलवायचं आहे. ज्यांचं सुद्धा विशेष महत्त्व आहे. म्हणजेच दोन वर्षाची मुलगी जर आपण कुमारिका म्हणून बोलवली, कन्यापूजन केलं तर त्याचा आपल्याला वेगळंच लाभ मिळतात. तीन वर्षाचे असेल तर त्याचंही वेगळेच लाभ मिळतात. पाच वर्षाचे असेल तर त्याचे वेगळेच लाभ मिळतात. जसे की बघा, दोन वर्षाची तुम्ही कुम-, कन्याकुमारिका पूजनासाठी तुम्ही जर बोलवली तर आपले दारिद्र्य दूर होतं, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. जे काही आपण नोकरी, उद्योग, धंदा, व्यवसाय करतोय ना त्याच्यामध्ये भरभराट होते आणि आपल्याला आर्थिक लाभ होतो. तीन वर्षाची कन्या जर तुम्ही कन्यापूजनाला बोलवली तर त्रिमूर्ती स्वरूप तिला मानलं जातं. तिच्या पूजनाने घरामध्ये सुख समृद्धी नांदते. चार वर्षाची जर मुलगी आपण कुमारिका म्हणून बोलवली तर ती कल्याणाचं रूप मानली जाते. कल्याणी स्वरूप म्हणून पूजा केल्याने आपल्या घरात कल्याण होतं. म्हणजे आपण म्हणतो ना की आम्ही जे कष्ट केले, ते मेहनत केली, ती सगळी फळास आली, आमचं सगळं चांगलं झालेलं आहे वगैरे. म्हणजे सगळ्या चांगल्या कर्माचं फळ आपल्याला मिळतं. त्याचबरोबर पाच वर्षाची मुलगी जर तुम्ही कन्यापूजनासाठी बोलवली तर रोहिणी रूप म्हणून आपण तिची पूजा करत असतो आणि यामुळे आजारापासून आपल्याला मुक्ती मिळते. सहा वर्षाच्या कुमारिका तुम्ही कन्यापूजनाला बोलवली तर कालिका रूपात ती तिला आपण समजतो. तिची पूजा केल्याने राजयोगाची प्राप्ती होते. सात वर्षाची आपण कुमारिका कन्यापूजनासाठी बोलवली तर तिला चंडिका रूप मानून आपली आपण तिची पूजा करतो आणि यामुळे ऐश्वर्यप्रदान ती मानली जाते. आठ वर्षे जर कुमारिका असेल कन्यापूजनासाठी तर तिची आपण शांभवी रूपामध्ये पूजा करत असतो आणि आठ वर्षाच्या मुलीचं जर आपण कन्यापूजन केलं तर आपल्याला विजयाची प्राप्ती होते.
नऊ वर्षाची मुलगी जर तुम्हाला कन्यापूजनासाठी मिळाली तर दुर्गा मातेचं रूप मानले जाते. शत्रूंचा जर तुम्हाला खूप त्रास असेल, शत्रूचा त्रास हो जो आहे तो नष्ट होतो. दहा वर्षाची कन्या जर असेल तुम्हाला कन्यापूजनाला मिळाली तर ती सुभद्रा रूपामध्ये मांडून आपण तिची पूजा करत असतो आणि यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर या सगळ्या वयोगटातील जर तुम्हाला मिळाल्या मुली कन्यापूजनासाठी तर अतिशय उत्तम आहे. बाकी हा कसा एक भाव आहे, त्या वर्षाची ती असेल तर असं त्या वर्षाची मुलगी मिळाली तर तसं. बाकी जशी तुम्हाला दहा वर्षापेक्षा लहान मुलगी मिळतील एक तीन पाच सात ते तुम्ही कन्यापूजनासाठी बोलवू शकता. आता कन्यापूजन कसे करावे हे जाणून घेऊया. आता कन्यापूजनासाठी ज्या काही मुली त्या दिवशी तुमच्याकडे येतील त्यांना पाट बसायला द्यायचा आहे. पण एवढे पाट वगैरे आजकाल आपल्याकडे नसतात, तर पाट नसतील तर आसन वगैरे त्यांना बसायला द्यायचं आहे, त्यांना बसाय बसवायचं आहे आणि एका खोलगट ताट तुम्हाला घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. जे आपण देवपूजेसाठी वगैरे स्नान वगैरे करून उष्ट वगैरे न केलेलं पाणी जसं घेतो त्या पद्धतीने स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. एक ताट घ्यायचं, तामण घ्यायचं, त्याच्यामध्ये एक निरांजन, त्याचबरोबर थोडंसं हळदी कुंकू, काहीतरी मिठाई असेल, थोडीशी साखर किंवा पेढा, काहीतरी मिठाई असेल तर ती आणि फुलं असतील तर फुलं घ्यायची आहे. सुरुवातीला त्या मुलींचं पाय जे आहे ते स्वच्छ, जे आपण खोलगट ताट घेतलेलं आहे त्याच्यात त्यांचे पाय ठेवायचे, पाण्याने थोडेसे धुवायचे, धुतल्यानंतर तसेच ओले पाय खाली फरशीवर ठेवायचे नाहीयेत. त्या पायांना स्वच्छ एखादा नॅपकिन वगैरे घ्यायचा आणि ते पाय धुतल्यानंतर कोरडे स्वच्छ करायचे. नंतर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित करायच्या. पाय कोरडे केल्यानंतर त्यांच्या पायाला कुंकवाने आपल्याला एक एक टिक्का लावायचा आहे, कुंकवाचं बोट लावायचं आहे. बऱ्याच ठिकाणी स्वस्तिक काढलं जातं, बऱ्याच ठिकाणी अगदी चोहोकडून पाय बोटे वगैरे सगळे कुंकवाने रंगवले जातात, कुंकू ओलं करून वापरले जाते. तर तुम्हाला जशा पद्धतीने तुम्ही करता तशी तुम्हाला आवड आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. इथे असं काही नाही की स्वस्तिकच काढा किंवा फक्त तुम्ही कुंकवाने टिक्काच द्या, असं काही नाही. तुम्ही जसं योग्य वाटतं त्या वेळेला तसं तुम्ही करू शकता. नंतर ते केल्यानंतर फुल असेल ते तुम्हाला फुलांच्या पाकळ्या पायांवर टाकायच्या आहेत. त्या मुलीच्या कपाळाला तुम्हाला गंध लावायचा आहे, अक्षदा डोक्यावर टाकायच्या आहेत, त्यांना ओवाळायचं आहे. आणि कन्या स्वरूप मानून जसं की साक्षात दुर्गा माता आपल्या घरी आलेली आहे आणि ओवाळल्यानंतर जे काही साखर त्याच्यामध्ये पेढा वगैरे आहे तो पण त्यांना खाऊ घालायचा आणि त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही यथाशक्ती वरण भात भाजी पोळी त्यासोबत खीर हे तुम्ही त्यांना खायला अगदी जेवण म्हणून देऊ शकता. तुम्ही खीर पुरी बनवू शकता. या दिवशी आपल्याला काय आवडतं, मला काय बनवायला सोपं जाईल हे नाही विचार करायचा. लहान मुलं काय खातील, लहान मुलींना काय आवडतं, लहान लेकरांना काय आवडतं, त्यांच्या आवडीचं त्यांनी आवडीने खाल्लं पाहिजे. कारण त्या दुर्गादेवी स्वरूप आपण बोलवणार आहोत तर त्या खुश व्हायला हव्यात आणि त्यामुळे त्यांच्या त्या मुलींना जे काही आवडतं ना ते आपल्याला बनवायचं आहे आणि त्यांना खायला द्यायचं आहे. काहीच तुम्हाला शक्य नसेल तुम्ही फक्त खीर बनवली तरीसुद्धा चालू शकतं.
तुम्ही दूध दिलं त्यांना, मसाला दूध बनवलं, दूध दिलं पिण्यासाठी, ते सुद्धा चालू शकतं. आणि तुम्ही जेवण वगैरे जे बनवून त्यांना द्याल तर लहान मुलांना हे जास्त आवडत नाही ते खायचं, मग खातात पण झाल्यावर आवर्जून त्यांना चॉकलेट काहीतरी, याच्यामुळे त्यांना आनंद म्हणजे ते आणखी खुश होतील. या दिवशी म्हणजे कन्यापूजनाला त्या कन्येचा आनंद तोच महत्त्वाचा आहे. आपल्या घरामध्ये त्या हसायला हव्यात, त्यांचे जे हसणं असतं, ते बोलणं असतं, ते बडबड असती कन्यापूजनाच्या दिवशी मुलींची, तर त्या दिवशी आपल्या घरामध्ये तो आवाज पसरला पाहिजे. याच्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी दूर होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि देवीचा आशीर्वाद जो आहे ना तो खऱ्या अर्थाने आपल्याला मिळतो. त्यामुळे आपण कन्यापूजनासाठी कन्या बोलवल्या आणि एखाद्या सोफ्यावरच फक्त बसवल्या, एखाद्या रूममध्ये बसवल्या, त्यांना एकदम शांत की त्यांना बोलू पण द्यायचं नाही, काही नाही, शांत बसा, आरडाओरडा करू नका, असं करू नका. कन्या लेकरं म्हणजे काय, गोकुळासारखं. त्या कन्या तुमच्या घरात आल्यानंतर गोकुळासारखं वातावरण तुमच्या घरात राहायला पाहिजे आणि त्या गोकुळासारख्या वातावरणामध्ये कन्यापूजन केलं तर ते खऱ्या अर्थानं त्यांचे जे लाभ आहेत ना ते आपल्याला मिळत असतात. त्यांचं खाऊन पिऊन झालं की त्याच्यानंतर त्या सर्व मुलींना किंवा जेवढ्या मुली तुमच्याकडे आलेल्या आहेत त्यांना परत तुम्ही हळदी कुंकू लावा. मुलगा असेल तर त्याला सुद्धा तुम्ही कुंकवाचा टिळा किंवा चंदनाचा टिळा लावू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्यांच्या पाया पडायचं आहे. घरातील सर्व मंडळींनी पाया पडलं तरी पण चालेल किंवा ज्यांनी कोणी खास करून कन्यापूजनासाठी या मुलींना या कन्यांना आमंत्रित केलेलं आहे त्या व्रतकर्त्या व्यक्तीने सर्वांच्या वतीने दर्शन घेतलं तरी सुद्धा चालेल. आता इथे सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे कन्यापूजन करताना नवरात्रीमध्ये ना जी लाल चुनरी असते बघा, देवीला ती महत्त्वाची मानली जाते. तुम्ही बाकीच्या काही एखाद्या गोष्टी इकडे तिकडे केल्या तरी सुद्धा चालतं, पण तशा ज्या चुनरी असतात ना पूजा साहित्य दुकानामध्ये मिळतात तर ते आणायच्या आणि मुलींच्या डोक्यावर प्रत्येक ज्या काही तुम्ही कन्या पूजनासाठी कुमारिका बोलवल्या असतील तर त्यांच्या डोक्यावर तुम्हाला ती चुनरी ठेवायची आहे. आपण जे बघा भेटवस्तू देतो, बऱ्याच वेळेला तुम्हाला जर असं नाही की भेटवस्तू ही अशीच द्यावी तशीच द्यावी, यथाशक्ती तुमची जशी म्हणजे आपली परिस्थिती आहे त्यानुसार आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. तुमचा भाव, तुमची भक्ती महत्त्वाची आहे. अगदी तुम्ही ही भेटवस्तू म्हणून तुम्हाला जर काही आणणं शक्य नसेल, तुम्ही तुमची खरोखरच परिस्थिती नाहीये, तुम्ही ती चुनरी आणा आणि त्यांच्या डोक्यावर ठेवा, कारण इथे ती कन्या आणि ही चुनरी या दोन गोष्टींना खूप महत्त्व आहे. नंतर आता यासोबत तुम्ही बाकीचं रुमाल असेल जे दुर्गा देवीला जे आपण साज शृंगार करण्यासाठी ज्या काही वस्तू वापरतो किंवा ज्या आपण भेट ओटीमध्ये वस्तू वापरतो की सोळा शृंगार जे आपण म्हणतो, लहान मुलींना जे काही गरजेचं असतं तर त्या वस्तूसुद्धा आपण भेटवस्तू म्हणून देऊ शकतो किंवा शैक्षणिक साहित्य देखील देऊ शकतो. पेन वगैरे ठेवण्यासाठी मुलींना पाऊच वगैरे असतात, तुम्ही स्कूल बॅग देऊ शकता, तुम्ही टिफिन बॉक्स देऊ शकता, तुम्ही वॉटर बॉटल देऊ शकता, कॉम्पस देऊ शकता. म्हणजे काहीही आपल्याला भेटवस्तू म्हणून त्यांना द्यायची आहे, पण चुनरी जी आहे ती महत्त्वाची आहे. आता कन्यापूजनाचे काही नियम थोडक्यात जाणून घेऊया.
पहिला नियम आहे, अगदीच एक दीड वर्षाचं जे काही बाळ असतं त्याला काही समजत नाही, थोडंसं रडणं वगैरे चालू असतं आणि आपण कन्यापूजन करण्याच्या निमित्ताने त्याला जो काही गंध वगैरे लावतो तर मग त्याच्या त्वचेला त्यामुळे त्रास होऊ शकतो. पण बघा, तुमचं बाळ तेवढ्या गोष्टी सहन करणार असेल किंवा तुम्ही त्यांना गंध वगैरे न लावता फक्त पूजेमध्ये बसवलं आणि त्याचं कन्यापूजनाच्या निमित्ताने दर्शन घेतलं तर तसंही चालेल. आणि अगदीच यासाठी तुम्हाला बाहेरच्या कन्याच तुम्ही बोलवल्या पाहिजे असं काही नाहीये. दोन, कारण मग काही महिलांचे प्रश्न असेही असतात की माझी पण कन्या आहे, मग मी तिलाही बसवलं तर चालेल का? नक्कीच चालेल. का नाही चालणार? आपली स्वतःची मुलगी सोडून आपण जर कन्यापूजनासाठी बाहेरच्या बोलवणार असो तर ते कधीही चुकीचं असणार आहे. त्यामुळे तुमची स्वतःची कन्या या वयोगटातील असेल किंवा थोडीफार मोठी असेल, लहान असेल, ती तुम्ही कन्यापूजनाच्या निमित्ताने पूजली तरी पण चालेल. तीन, कन्यांचे पाय धुतले, जर काही पाणी आहे ते कुणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी किंवा मग एखाद्या झाडाला तुम्ही लगेच टाकू शकता. फक्त तुळशीला टाकू नका, कारण एका देवाचं स्नान घातलेलं पाणी आपण दुसऱ्या देवाला म्हणजे तुळशीला सुद्धा आपण देवी मानतो, तर तिथे टाकून चालणार नाही. आपण कन्या बोलवतो तर त्याही देवी स्वरूप आपल्या घरात आलेले आहेत म्हणून बोलवतो. आता मुलींच्या अगोदर देवीची पूजा आरती करून घ्या आणि नंतर कन्यापूजन करा. चार, पण कन्यापूजन केलं जातं तर अष्टमीला कन्यापूजन केलं जातं. तुम्ही नवमीला सुद्धा कन्यापूजन करू शकता आणि बाकी म्हणजे सांगितल्याप्रमाणे तुम्ही अगदी नऊ दिवस केलं तरी सुद्धा चालू शकतं. देवीचा वार शुक्रवारी आहे तर तुम्हाला उद्या देखील कन्यापूजन केलं तरीही चालेल, पण कन्यापूजनासाठी अष्टमीला जास्त महत्त्व असतं. पाच, भलेही तुमच्या मूळ गावी तुम्ही राहत नाही, जिथे घटस्थापना आहे तिथे तुम्ही राहत नाही, जगाच्या पाठीवर तुम्ही व्यवसायासाठी नोकरीसाठी कुठेही राहत असाल तरीही तुम्ही कन्यापूजन करू शकता. पण जरी घटस्थापना केली नसेल आणि तुमची इच्छा असेल तरीही तुम्ही कन्यापूजन करू शकता. सहा, मासिक पाळी, सुतक, विटाळ याच्यामध्ये तुम्हाला कन्यापूजन करता येणार नाही. पण मासिक पाळी असेल तर घरातील दुसरी स्त्री तुमच्या घरात असेल तर कन्यापूजन करता येऊ शकतं. सुतक, विटळ यामध्ये कन्यापूजन करता येत नाही. आता तुम्हाला कन्यापूजन जर करता आले नाही तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा कन्यापूजन करू शकता. सात, तुम्ही प्रत्येक मुलीला किंवा जेवढ्या मुली मुलगा बोलवलेला असेल तर त्यांना तुम्ही एक एक नारळ आणि एखादा लाल पिवळ्या रंगाचा धागा, रक्षासूत्र किंवा ज्याला आपण कलावा म्हणतो तर तो दिला तरी पण चालेल. कारण काही जण खूप जास्त काही काही करत बसतात की हे पण केलं पाहिजे ते पण केलं पाहिजे, मग त्यात एकीने हे केलं की दुसरीला प्रश्न पडतो की अरे त्यांनी एवढं केलं होतं मग आपल्याला पण तेवढं करावं लागेल का? आणि बऱ्याच वेळा प्रत्येकाची परिस्थिती ही सारखी नसते की एवढा सगळा दानधर्म करणं किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी त्यातल्या त्यात वेळ हा प्रत्येकाकडे नसतो. त्यामुळे आपल्या इच्छेने किंवा मनोभावे आपल्याला जेवढं काही मनापासून करता येईल तेवढं करायचं. आठ, नवरात्रीला आपल्याकडे घटस्थापना केली जात नाही, पण तुम्ही सेवा करू शकता. ज्या पद्धतीने न शारदीय नवरात्रीमध्ये देवीच्या नवरूपांची पूजा केली जाते अगदी त्याच पद्धतीने चैत्र नवरात्रीमध्ये सुद्धा देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते, तिची सेवा केली जाते. या चैत्र नवरात्रीच्या कालावधीमध्ये नवरात्रीचा प्राण मानला जातो म्हणजे दुर्गाष्टमी. खरं तर प्रत्येक महा महिन्याला अष्टमी येते, पण शारदीय नवरात्रीतील अष्टमी आणि चैत्र नवरात्रीतील अष्टमी, ज्याला महाअष्टमी असं म्हटलं जातं, अतिशय महत्त्वाचा आणि खूप मोठा दिवस हा असतो. नऊ. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी कन्यापूजन करताय ना, तर तुम्ही याच पद्धतीने करू शकता की तुमच्यासाठी काही वेगळे नियम आहेत का, तर तसं काही नाही आहे. दहा. आता तुम्हाला स्वतःला मुलगी नाही, मग तुमच्या जाऊबाई, तुमचे नातेवाईक, तुमचे शेजारी, तुमचे मित्रमंडळी, आजूबाजूला मुलगी असेलच ना, तर अगदी नऊ दिवस तुम्ही एकाच मुलीला जरी दररोज बोलवलं आणि कन्यापूजन केलं तरी सुद्धा चालू शकतं. अकरा. कन्यापूजनासाठी जो मुलगा बोलवला आहे त्याला भस्म किंवा चंदनाचा टिळा लावायचा असतो किंवा कुंकवाचा टिळा लावा आणि त्याच्या वयानुसार तुम्ही त्याला कोणतीही उपयोगी वस्तू देऊ शकता, जसे की पेन, पेन्सिल, तुमच्या यथाशक्ती. बारा. जर तुम्हाला कन्यापूजनाला कन्या भेटल्या नाही तर लहान मुलींच्या शाळेत मुलींना भेटवस्तू, फळे देऊ शकता. तसेच देवीच्या मंदिरातही अनेक लहान मुली असतात, तेथेही तुम्ही अशा भेटवस्तू देऊ शकता. आता पहिल्या वेळेस आपण करतोय ना, थोडीफार इकडे तिकडे होतं, काही गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत, कारण प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण दरवर्षी वारंवार त्या गोष्टी करतो ना, तर तेव्हा त्याची आपल्याला हॅबिट होते. आणि यावर्षी काही झाली चूक तर पुढच्या वर्षी आपण करेक्ट करतो, पुढच्या वर्षी झाली त्याच्या पुढच्या वर्षी करेक्ट करतो. म्हणजे गोष्ट करत करत आपण गेल्या ना की आपोआप आपलं स्वतःच्याच लक्षात येतं की मी काय केलं होतं, पहिल्यांदा मी काय करते, करू का नाही, की माझ्याकडून काय चूक होईल का, असं काही नाही आहे. तर हा आजचा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कन्यापूजनाची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला. तरी पण तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा आणि या पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच व्हिडिओला लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री दुर्गा माते नमः.